नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही व्हिडिओंना खूप छान प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल सर्वात प्रथम खूप खूप आभारी आहे. आजच्या व्हिडिओचा विषय असणार आहे की सत्तरीनंतर फक्त चालण्यावरती आपण विसंबून राहायचं नाही आहे, तर काही गोष्टीसुद्धा करायच्या आहे. बहुतेक लोकांचा असा विश्वास आहे की पंच्याहत्तर किंवा सत्तर वर्षानंतर आपण जितके जास्त चालतो तितकं आपण निरोगी होतो. पण जर तुम्हाला कोणी सांगितलं की ही चांगली सवय तुमच्या शरीरातील वृद्धत्वाची प्रक्रिया अधिक वेगाने वाढवत असेल तर? हो, हे खरं आहे. चालण्यामुळे तुम्ही सक्रिय नक्कीच राहता, पण आता डॉक्टर्स वृद्धांना सावध करत आहेत की फक्त चालण्यावर अवलंबून राहिल्याने तुमचे सांधे कमकुवत होऊ शकतात, महत्त्वाचे स्नायू दुर्बल होऊ शकतात आणि दुखापतीचा धोका वाढू शकतो. याचा विचार कस असा करा, चालणं म्हणजे झाडाला पाणी घालण्यासारखं आहे. ते आवश्यक आहे हो, पण सूर्यप्रकाश, पोषक तत्व आणि मजबूत मुळांशिवाय झाडं कोमेजून जातात. सत्तर वर्षानंतर तुमच्या शरीराला केवळ एकाच प्रकारच्या हालचालीची गरज नसते, तर विविधतेची, आधाराची आणि लक्षित प्रशिक्षणाची गरज असते, जेणेकरून तुम्ही मजबूत, चपळ आणि स्वतंत्र राहाल. खरं तर फक्त चालण्यावर जास्त लक्ष केंद्रित केल्याने सांध्यांची झीज वाढू लागते, स्नायूंचे आकारमान वेगाने कमी होऊ शकते आणि नकळतपणे तुम्ही त्याच शारीरिक शारीरिक दुर्बलतेकडे जाऊ शकता, जी तुम्ही टाळण्याचा प्रयत्न करत आहात. या व्हिडिओमध्ये एक प्रसिद्ध आरोग्यतज्ज्ञ आहेत, त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आपल्याला चालण्याव्यतिरिक्त पाच आवश्यक आणि डॉक्टरांनी प्रमाणित केलेले पर्याय सांगणार आहे, जे वृद्धांना दीर्घायुषी होण्यास, वेदनारहित राहण्यास आणि तरुणांसारख्या ऊर्जेने हालचाल करण्यास मदत करतील. शेवटपर्यंत नक्की पहा. शेवटचा उपाय तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतो आणि तुम्ही उतार वयात किती निरोगी राहाल यासाठी तो सर्वात महत्त्वाचा घटक श- ठरू शकतो. सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही साठ वर्षांपेक्षा जास्त वयाचे असाल आणि तुमचं आरोग्य जपण्याच्या सोप्या मार्गांमध्ये तुम्हाला रस असेल तर कृपया आपल्या मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा दाबा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात पहिलं आहे स्ट्रेंथ एक्सरसाइज. तुमच्या शरीराची वृद्धत्वापासून ढाल. चालण्यामुळे तुमचं शरीर हलतं फिरतं, पण ते शरीराला घडवत नाही. सत्तर वर्षानंतर सर्वात मोठा छुपा धोका आजार नाही, तर सार्कोपेनिया म्हणजेच वयानुसार होणारी स्नायूंची घट आहे. आपल्या चाळीसीपासूनच आपले स्नायू कमी होऊ लागतात आणि सत्तर वर्षापर्यंत जर आपण हस्तक्षेप केला नाही तर हे घटक वेगाने होता वेगाने होता. हेमाताईंनाच पहा, वय आहे बहात्तर, त्या रोज सकाळी जवळच्या बागेमध्ये न चुकता पाच हजार पावले चालत होत्या. त्यांना वाटायचं की त्या सर्व काही योग्य करत आहे, पण एके सकाळी किराण्याची पिशवी घेऊन दोन पायऱ्या चढण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना गुडघा खचला आणि त्या खाली पडल्या. सुदैवाने कोणतेही फ्रॅक्चर झालं नाही, पण त्यांच्यासाठी हा एक धोक्याचा इशारा होता. त्या सक्रिय असूनही त्यांचे स्नायू नकळतपणे कमकुवत झाले होते.
त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना समजावून सांगितलं, चालण्यामुळे तुमचे ग्लूट्स म्हणजे पाठीचा खालचा भाग, मांडीच्या मागचे स्नायू, बायसेप्स आणि पोटाच्या गाभाऱ्या गाभ्याचे स्नायू यांना ताण मिळत नाही, जसा तो वजनाच्या व्यायामाने मिळतो. नियमितपणे शक्ती आव्हान देणाऱ्या व्यायामांशिवाय, जरी ते छोटे असले तरी, आपली शरीर आपली ताकद, कार्यक्षमता आणि स्थिरता गमावतं. हेमाताईंनी छोट्या गोष्टींपासून सुरुवात केली. भिंतीवर पुशअप्स, पाण्याच्या बाटल्यांना डंबेल्स म्हणून वापरणं, दात घासताना चेअर स्क्वॅट किंवा मग अवघ्या म्हणजे खुर्चीत बसून उठणं. अवघ्या सहा आठवड्यांमध्ये त्यांचा आत्मविश्वास गगनाला भिडला. त्यांचा तोल सुधारला आणि त्यांच्या हेही लक्षात आलं की त्या आता घट्ट झाकणाच्या बरण्या पुन्हा उघडू शकत होत्या, जे त्यांना अनेक वर्षापासून जमलंच नव्हतं. स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे शरीरयष्टी कमावणं नव्हे, तर कोणाच्याही मदतीशिवाय मुक्तपणे हालचाल करण्याचं स्वातंत्र्य आपल्याला मिळणं असं होतं. ही एक छोटी चाचणी करून पहा. एका टणक खुर्चीवरती बसा आणि हातांचा वापर न करता उभे राहण्याचा प्रयत्न करा. त्रास होतोय का? हात तुमच्यासाठी इशारा आहे का? सुरुवात करायला कधीही उशीर झालेला नसतो. कोणत्याही वयात स्नायू व्यायामाला प्रतिसाद देतात. आठवड्यातून फक्त तीन वेळा दहा मिनिटांचा हलका प्रतिकार व्यायाम केल्याने सुद्धा वयानुसार होणारी घट लक्षणीयरित्या कमी होऊ शकते. आणि हो, यासाठी तुम्हाला जिम मेंबरशिप किंवा महागड्या मशीनची गरज गरज अजिबात नाही. तुमच्या शरीराचं वजन, एक रेझिस्टन्स बँड किंवा अगदी साध्या पाण्याच्या बाटल्याही पुरेशा आहेत. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि मायबोली मराठीवरचे संदेश तुम्हाला आवडत असतील, हा संदेश तुमच्या मनाला भिडला असेल, तर कृपया खाली आरोग्यम धनसंपदा असं लिहायला विसरू नका. दुसरी गोष्ट आहे संतुलन आणि स्थिरता, बॅलन्स अँड स्टॅबिलिटी. बहुतेक वृद्ध व्यक्तींना असं वाटतं की शरीराचा तोल नैसर्गिकरित्या आयुष्यभर टिकून राहील. आयुष्यभर चालल्यावर काळजी का करावी? पण सत्य असं नाही आहे. सत्य हे आहे की संतुलन हे एक कौशल्य आहे आणि कोणत्याही कौशल्याप्रमाणे सरावाशिवाय ते हे ते नाहीसे होते. सत्तर वर्षावरील प्रौढांना रुग्णालयामध्ये दाखल करण्याचे नंबर एक कारण काय म्हणजे पडणं. आजार नाही, आहार नाही, फक्त पडणं. अशोकरावांची गोष्ट ऐका. वय वर्ष पंच्याहत्तर. ते एक निवृत्त बसचालक आहेत. ते पूर्वी आत्मविश्वासाने त्यांच्या परिसरात राहायचे, फिरायचे. मग एके दिवशी दुपारी फुटपाथवरून खाली उतरताना त्यांचा पाय अडथळला आणि ते फुटपाथवर जवळजवळ पडलेच होते. त्या क्षणाने त्यांना आतून हादरवून टाकलं. त्यांच्या डॉक्टरने त्यांना जास्त चालण्याचा सल्ला दिला नाही. त्याऐवजी त्यांनी त्यांना तीन संतुलनाचे व्यायाम दिले. एका पायावर उभं राहणं, एका रेषेत टाचेला टाच लावून उभं राहणं चालणं आणि डोळे बंद करून बाजूला चालणं. तीन आठवड्यांमध्ये त्यांना एक छोटा मोठा बदल जाणवला. घरामध्ये फिरताना त्यांनी फरशीवरचा आधार घेणं बंद केलं होतं. चालण्यामुळे तुमच्या व्हेस्टिब्युलर सिस्टम म्हणजेच कानातील संतुलन प्रणाली, घोट्याच्या स्थिर करणारे स्नायू आणि प्रोप्रिओसेप्शन म्हणजेच तुमचं शरीर अवकाशात कुठे आहे याची जाणीव यांना चालना मिळत नाही. आता स्वतःची चाचणी घेऊ इच्छिता का आपण? काउंटरजवळ उभं राहायचं आहे, एक पाय उचलायचा आहे, डोळे उघडे करून दहा सेकंद तोल साधण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग डोळे बंद करून प्रयत्न करा. जर तुम्ही डगमगत असाल तर आता कृती करण्याची वेळ आली आहे. संतुलनाच्या व्यायामाने आत्मविश्वास वाढतो, दुखापत टाळता येते आणि शब्दशः तुम्हाला ताट उभे राहण्यास मदत मिळते. यासाठी तुम्हाला कोणत्याही उपकरणांची गरज नाही, फक्त इच्छाशक्तीची गरज आहे. जर तुम्ही अजूनही मायबोली मराठी News या चॅनलवरचा व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढची गोष्ट आहे लवचिकता आणि गतिशीलता. कारण आयुष्य सरळ रेषेत कधीच चालत नाही. चालण्यामुळे तुमचं तुमचे पाय फिरत राहतात, पण ते तुमच्या शरीराला ताणत नाहीत आणि ते निश्चितपणे तुमच्या पाठीच्या कण्या क पाठीच्या कण्याला फिरवत नाही किंवा तुमची मान मोकळी करत नाही. सत्तर वर्षानंतर अनेक वृद्ध शरीरातील ताठरपणाला फक्त वाढत्या वयाचे कारण समजतात, पण अनेकदा ते फक्त शरीराच्या कमी वापरामुळे होतं. ही गोष्ट आहे माधुरीताईंची, वय वर्ष अठ्ठ्याहत्तर, ज्यांना बागकाम करायला खूप आवडायचं. एके दिवशी त्यांच्या लक्षात आलं की गाडी चालवताना त्या आता आरामात खांद्यावरून मागे पाहू शकत नाही. वेदना नव्हती, पण हालचालींवर बंधनं आली होती. हालचालीतील विविधतेच्या अभावामुळे त्यांचे सांधे जखडले गेले होते. त्यांच्या फिजिओथेरपिस्टने त्यांना औषध दिले नाही, त्यांनी त्यांना गतिशीलतेचे व्यायाम दिले. मानेला गोल फिरवा, हात फिरवा, पायाच्या बोटांना स्पर्श करा, खुर्चीत बसून पाठीच्या कण्याला हलकेच पीळ देणं. तीस दिवसानंतर माधुरीताईंची हालचाल केवळ सुधारली नाही, तर त्या त्यांच्या फुलझाडांच्या वाफ्यांमध्ये सुद्धा परत रमल्या. चालणं हे सरळ रेषेत असतं, आयुष्य नाही. गाडीच्या मागच्या सीटवर पोहोचणं, पडणारा ग्लास पकडण्यासाठी वळणं, टबमध्ये चढणं या दैनंदिन क्रियांसाठी फक्त सहनशक्ती नाही, तर सांध्यांच्या हालचालीची व्याप्ती आवश्यक असते. ही स्वतःची तपासणी करून बघा. उभं राहायचं आहे आणि हळूहळू आपली मान डावीकडे आणि नंतर उजवीकडे वळवायची आहे. काही ताण किंवा जडपणा जाणवतो का? हा एक धोक्याचा इशारा आहे. तुमच्या शरीराला अधिक गतिशीलतेच्या व्यायामाची गरज आहे. तुम्हाला जिमॅस्टरसारखे लवचिक असण्याची गरज आहे, पण तुम्ही सहजतेने आणि सन्मानाने हालचाल करू शकाल इतके लवचिक नक्कीच असले पाहिजे. जर ही तुम्हाला गोष्ट पटली असेल तर खाली स्ट्रेच टू लाईव्ह अशी कमेंट लिहायला विसरू नका. चौथी गोष्ट आहे पोटाचे स्नायू आणि शरीराची ठेवण, केअर अँड पोश्चर. ताट उभं राहायचं आणि वेदनारहित राहस राहण्याचं रहस्य. चालण्यामुळे संपूर्ण शरीर, विशेषतः पाठ आणि शरीराची ठेवण मजबूत होते असे समजणं सोपं आहे, पण वास्तवात चालण्यामुळे तुमच्या पोटाच्या गाभ्यातील खोल स्नायू क्वचितच सक्रिय होतात आणि सत्तर वर्षानंतर कमकुवत कोर म्हणजे घरात तडकलेल्या पायासारखे आहेत. कालांतराने संपूर्ण रचना ढासळू लागते.
नंदकुमारजींना भेटा. वय वर्ष आहे बहात बहात्तर वर्षांचे आहेत ते. निवृत्त अभियंता आहे. त्यांना नेहमी ताठ आणि मजबूत असल्याचा अभिमान वाटत असे, पण अलीकडच्या वा वर्षांमध्ये त्यांचे खांदे वाकू लागले आहेत आणि ते दुखत आहेत आणि ते नकळतपणे अनेकदा पुढे जात होते. त्यांच्या मुलीच्या हे लक्षात आलं आणि तिने त्यांना एका हालचाल तज्ज्ञाकडे जाण्यास प्रोत्साहित केलं. निदान होतं, अनेक वर्षांच्या कमी वापरामुळे त्यांचा कोर कमकुवत झाला होता. यावर उपाय शस्त्रक्रिया किंवा औषधोपचार नव्हता, तर तो डोस होता हेतुपुरस्सर शरीराची ठेवण सुधारण्याचा सराव. दिवसातून दोन मिनिटे टाचा, कंबर आणि डोके भिंतीला टेकून उभं राहणं. टी व्ही पाहताना बसल्या जागी कमरेला पुढे मागे करणं. श्वास घेताना पोटाच्या खालच्या भागाला घट्ट करणं, ज्याला आपण ब्रेसिंग the core असं म्हणतो. एका महिन्याच्या आत नंदकुमारजींनी पाठदुखी साठ टक्केपेक्षा जास्त कमी केली. त्यांनी श्वासोच्छ्वास सुधारण्याचा प्रयत्न केला. छातीत जळजळ कमी झाल्याचेही सांगितले. कारण शरीराची ठेवण केवळ तुमच्या पाठीच्या कण्यावरच नाही, तर तुमच्या अवयवांवरती परिणाम करते. तुमच्या कोरमध्ये फक्त ॲप्सपेक्षा जास्त काही असतं. त्यात तुमचे खोल स्थिर राहणारे वायू, तुमचा डायफ्राम आणि तुमच्या ओटीपोट व कमरेच्या सभोवतालचे स्नायू असतात. चालताना हे स्नायू क्वचितच सक्रिय होतात. स्वतःची चाचणी घेऊ इच्छिता का? भिंतीला पाठ लावून उभं राहायचं आहे. तुमचे डोकं, खांदा आणि कमरेचा भाग जो आहे तो शेव तो भाग एकाच वेळी भिंतीला टेकवण्याचा प्रयत्न करा. जमतंय का? जर ते अवघड वाटत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमचं शरीर तुम्हाला हळूहळू सांगत आहे की तुमची ठेवण चुकीची झाली आहे. शरीराची ठेवण म्हणजे फक्त ताठ दिसणं नाही, तर तुमच्या मज्जासंस्थेला सरळ असणं, सरळ करणं, कार्यक्षमतेने श्वास घेणं आणि दीर्घकालीन वेदना टाळणं आहे. आणि लक्षात ठेवा, शरीराच्या ठेवणीला कोणत्याही वयामध्ये मशीन किंवा मॅट्सशिवाय प्रशिक्षण दिलं जाऊ शकतं. जर ही गोष्ट तुमच्या मनाला भेटली असेल तर कमेंट बॉक्समध्ये पोश्चर पॉवर असं टाईप करायला विसरू नका, जेणेकरून मला हे समजेल की मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलवर तुम्ही अजूनपर्यंत आहात. पाचवी गोष्ट आहे सांध्यांसाठी अनुकूल हालचाल. झीज सुरू होण्यापूर्वीच थांबवा. आपण अनेकदा ऐकतो की चालणं हा सर्वोत्तम लो इम्पॅक्ट म्हणजे कमी प्रभाव असलेला व्यायाम आहे, पण तो नेहमीच लो इम्पॅक्ट असतो असं नाही. तर सत्तर वर्षांवरील अनेक लोकांसाठी सतत चालणं, विशेषतः कडक फरशीवर किंवा रस्त्यावर चालणं, सांध्यांना पोषण देण्याऐवजी त्यांच्यावर अतिरिक्त भार टाकते. मोहनरावांचं उदाहरण घ्या. ते आहेत ऐंशी वर्षांचे, जे आयुष्यभर ट्रेकिंग करायचे. निवृत्तीनंतरही त्यांनी त्यांचे दररोज तीन मैल चालणं सुरू ठेवलं.
पण हळूहळू त्यांच्या गुडघ्यात आणि घोट्यात वेदना होऊ लागल्या. जोपर्यंत एका ऑर्थोपेडिक तपासणीत त्यांच्या सांध्यांमधील कूर्चा पातळ झाल्याचं उघड झालं नाही, तोपर्यंत ते याला वाढत्या वयाचे कारण समजत होते. त्यांच्या डॉक्टरांनी स्पष्ट केलं, सांध्यांना आधार देणाऱ्या स्नायूंशिवाय चालणं म्हणजे चुकीच्या अलाइनमेंटनं चाकांवर गाडी चालवण्यासारखं आहे. झीज वाढतच जाते. मोहनरावांनी बदल केले. त्यांनी आठवड्यातून दोन चालण्याच्या सं चालण्याच्या सत्रांऐवजी वॉटर एरोबिक्स सुरू केले. दर रविवारी स्टेशनरी रिकम्बन्ट बाईक म्हणजे बसून चालवायची सायकल वापरली आणि त्यांच्या सकाळच्या दिनक्रमामध्ये चेअर योगाचा समावेश केला. काही आठवड्यांमध्येच त्यांच्या गुडघ्यांवरील सूज कमी झाली आणि ते पुन्हा आनंदाने, पण यावेळी भीतीशिवाय आणि चालायला लागले. येथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे चालणं आरोग्यदायी आहे, पण स्नायूंच्या आधाराशिवाय सतत एका प्रकारचा भार सांध्यांची झीज वाढवतो, विशेषतः गुडघे, कंबर आणि घोट्यांमध्ये. जर तुम्हाला चालल्यानंतर सांधे जखडल्याचं जाणवत असेल तर ते फक्त म्हातारपण नाही, तुमचे शरीर तुम्हाला बदल करण्याची विनंती करत आहे. या सांध्यांसाठी अनुकूल पर्यायांचा विचार करा. पाण्यातील व्यायाम. पाण्यामुळे सांध्यांवरील दाब कमी होतो. तायची, सौम्य प्रवाही हालचाल. बसलेल्या स्थितीत रेझिस्टन्स बँडचा वापर करा. सायकलिंग किंवा एलिप्टिकल्स मशीन उपलब्ध असल्यास ते वापरा. घरी हे करून बघा. एका खुर्चीत बसा, हाताच्या हाताचा वापर न करता उभे राहा. जर तुमचे गुडघे किंवा कंबर दुखत असेल तर हा संकेत आहे की त्यांना पुरेशा आधाराशिवाय जास्त भार सहन करावा लागत आहे. सांध्यांची काळजी घेणं म्हणजे कमी हालचाल करणं नव्हे, तर हुशारीने हालचाल करणं आहे. जर या भागाने तुमचे डोळे उघडले असतील तर खाली प्रोटेक्ट माय जॉईंट्स असं लिहायला अजिबात विसरू नका. तुम्ही शेवटपर्यंत पोहोचला आहात. आता या सर्व गोष्टी एकत्र आणूया. चला क्षणभर स्वतःशी प्रामाणिक राहूया. निरोगी राहण्यासाठी आपण चालण्यावरती जादूटोणा म्हणजेच गरजेपेक्षा जास्त अवलंबून राहिले आहोत का? चालण्यामुळे तुम्ही सक्रिय राहता का? हे ते तुमच्या हृदयाला आधार देतं आणि तुमचे मन मोकळं करतं. पण केवळ चालण्यामुळे ताकद वाढत नाही, तर ते तुमच्या संतुलनाला आव्हान देत नाही, ते तुमची गतिशीलता वाढवत नाही आणि ते निश्चितपणे तुमच्या सांध्यांना झीज होण्यापासून वाचवत नाही. सत्तर वर्षानंतर तुमच्या शरीराला अधिक विचारपूर्वक दृष्टिकोनाची गरज असते. तुम्हाला स्नायूंची घट रोखण्यासाठी स्ट्रेंथ ट्रेनिंगची, गंभीर दुखापती टाळण्यासाठी संतुलनाच्या व्यायामाची, लवचिक आणि स्वतंत्र राहण्यासाठी गतिशीलतेची आणि स्ट्रेचिंगची, पाठीच्या कण्यावरील ताण आणि श्वासाच्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी कोर आणि शरीराच्या ठेवणीवर काम करण्याची आणि तुमच्या सांध्यांना एकत्रित ताणापासून वाचवण्यासाठी कमी प्रभावाच्या हालचालींच्या पर्यायांची गरज आहे. यापैकी प्रत्येक गोष्ट तुम्हाला अधिक कणखर कणखर अधिक सक्षम बनव बनवणार आहे. एक गोष्ट स्पष्ट आहे, सुरुवात करायला कधीही उशीर झालेला नाही. आज तुम्ही ऐकलेल्या गोष्टींवरती तुमचा जर विश्वास असेल तर नक्की या गोष्टी करायला सुरुवात करा. मायबोली मराठी News हा चॅनल बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.